मी प्राध्यापक डॉक्टर Lata Waghela BA भाग 2च्या तिसऱ्या सेमच्या विद्यार्थिनीचे गृह अर्थशास्त्रच्या पिरियडला स्वागत करते. विद्यार्थी मैत्रिणींनो, काल आपण कंदमुळं म्हणजे काय किंवा कंदमुळांमध्ये कोणत्या कंदमुळांचा समावेश होतो, त्यापासून किती कर्बोदक मिळतात याचा आपण अभ्यास केलेला आहे. आज आपण पाहणार आहोत अन्नाचे पोषण दर्जा सुधारण्यासाठी आपण हे जे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ खातो त्याचा आपल्याला आहारात वापर करताना त्याचा दर्जा वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपण काय प्रयत्न करू शकतो, इम्प्रूव्हमेंट काय करू शकतो, या दृष्टिकोनातून आपल्याला या ठिकाणी आज अभ्यास करायचा आहे. अन्नाचा पोषण दर्जा वाढविणे. अन्न शिजवल्याने अन्नात अनेक रासायनिक आणि भौतिक बदल होताना दिसतात. आपल्याला माहिती आहे की बासमती तांदूळ जर कोणाच्या घरी शिजत असेल तर त्या ज्या घरी शिजतो त्याच्यापेक्षा बाजूच्या घरी त्याचा जास्त सुगंध दरवळत असतो आणि त्याच्यामुळे अन्न शिजवल्याने अन्नामध्ये अनेक रासायनिक आणि भौतिक बदल होतात. तांदूळ कच्चा असताना वेगळा दिसतो, शिजल्यानंतर त्याचं भातामध्ये रूपांतर झाल्यानंतर तो वेगळा दिसतो. म्हणजे हे त्याचे काय झाले, भौतिक बदल झाले. त्याच्यामध्ये एखादा पोषक घटक वाढतो, एखादा पोषक घटक कमी होतो, हे झाले रासायनिक बदल आहे ना. रासायनिक गुणधर्म आणि भौतिक गुणधर्म आपण याचे कर्बोदकाचे अभ्यास केले, त्याच्यामुळे तुम्हाला रासायनिक आणि भौतिक काय हे तुम्हाला माहिती असेल. आणि त्याच्यामुळे शिजवल्यानंतर अन्नामध्ये भौतिक आणि रासायनिक दोन्ही प्रकारचे बदल घडून येतात. पदार्थाचा रंग बदलतो, त्याची चव बदलते, त्याचा सुगंध येतो आणि त्याच्यातील भोज्य घटकांमध्ये किंवा पोषण मूल्यांमध्ये सगळ्यात जास्त बदल घडून येतो. असे सुपाच्य अन्न सर्वांना आवडते आहे ना. कच्च्या अन्नापेक्षा काही पदार्थ आपल्याला शिजवलेले आवडतात आणि काही पदार्थ आपल्याला कच्चे आवडतात. की जसं फळं दुवर जर तुम्हाला शिजवलेली दिली तर ती तुम्हाला आवडणार नाही. फळं आपल्याला कच्ची चांगली वाटतात, कच्ची मीन्स की पिकलेली, परंतु ती न शिजवता आपल्याला जास्त चांगली वाटतात. परंतु तृणधान्य आहे, कडधान्य आहे, हे शिजवल्याने काय होतं, पचनाला सुलभ होतं, म्हणून त्याला काय म्हणतात, सुपाच्य असे म्हणतात. तर असे पदार्थ सगळ्यांना आवडतात. अन्न शिजवणे हे एक प्रकारची काय आहे, शास्त्रशुद्ध कला पण आहे <clears throat> आणि हे काय आहे, एक शास्त्र पण आहे, है ना. म्हणजे शास्त्रशुद्ध कला म्हणता येईल. आणि त्याच्यामुळे अन्न शिजवण्यामध्ये विज्ञान पण आहे आणि कला देखील आहे. दोन्ही बाबींचा समन्वय साधत असताना ते खाद्यान्न कुटुंबियांच्या गरजेनुसार, त्यांच्या वयोगटानुसार, कामाच्या स्वरूपानुसार योग्य आहार असे तयार करणे आवश्यक असते. आणि हे कार्य कोण करतं घरामध्ये, स्त्री करत असते. की प्रत्येकाला ज्या पद्धतीने अन्नपदार्थ आवडतात त्या पद्धतीने ते तयार करणं, प्रत्येकाची आवश्यकता काय आहे, कोणत्या वयातली ती व्यक्ती आहे, कोणत्या वयोगटाची आहे, बाल्यावस्था आहे, किशोरावस्था आहे की वृद्धावस्था आहे, कमी मेहनतीचं काम करणार आहे, जास्त मेहनतीचं काम करणार आहे, या सगळ्या गोष्टी घरातील स्त्री जाणून घेते. तिला या सगळ्या गोष्टी माहिती असतात आणि त्याच्यामुळे कोणाला काय द्यायचं हे ती ठरवत असते. आणि म्हणून अशा पद्धतीने कुटुंबातील लोकांना आहाराचा चांगल्या आहाराचा पुरवठा करणे आणि या आहाराच्या माध्यमाने कुटुंबातील सदस्यांचं आरोग्य सांभाळणे हे जबाबदारीचं काम कोण करते? कुटुंबातील स्त्री करते. आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींची माहिती घरातील इतर सदस्यांबरोबरच सगळ्यात जास्त कोणाला माहिती असायला पाहिजे? स्त्रीला माहिती असणे आवश्यक आहे. कोणताही अन्न घटक हा सर्वांगाने परिपूर्ण नाही आहे. जसं माणसांमध्ये काही चांगलं आहे, काही दोष आहे, काही गुण आहे, तसं अन्न घटकांच्या बाबतीतही आहे. आपण पाहिलेलं आहे कर्बोदकांमध्ये, आहे की नाही, की काय म्हणतात मका आहे, मक्यामध्ये काही पोषक प्रथिनं किंवा तिक्ताम्ल, प्रथिनांचा तिक्ताम्ल काही प्रकार नाही आहे. तांदूळ तृणधान्यात आहे ते डाळींमध्ये नाही, डाळींमध्ये आहे ते तृणधान्यांमध्ये नाही आहे. म्हणजे ही जी कमतरता आहे एकमेकांची, ती कमतरता आपण जसं घरातील सदस्य एकमेकांच्या कमतरता पूर्ण भरून काढतात, तसं हे आपल्या आहारातील अन्न घटक या ज्या कमतरता असतात त्या पूर्ण भरून काढतात. आणि हे भरून काढताना आपल्याला अन्नपदार्थाचं काय म्हणतात कॉम्बिनेशन करावं लागतं. त्या कॉम्बिनेशननुसार जर तुम्ही अन्नपदार्थ खाल्ले तर तुम्हाला आहारातील प्रत्येक पोषक घटक प्रत्येक खाद्यपदार्थातून तुम्हाला पुरवता येऊ शकतो. तर वरण भात जर सोबत सोबत खाल्लं तर वरणातील घटक जे वरणात जे कमी आहे ते तुम्हाला भातातून मिळेल आणि भातात जे कमी आहे ते तुम्हाला वरणातनं प्राप्त करून घेता येतात. आणि त्याच्यामुळे आपण नेहमी पदार्थांचं एकत्रीकरण करूनच आपण आपल्या आहारामध्ये घेत असतो. कोणत्या अन्न घटकात शरीर संवर्धनाचा गुण आहे तर त्यात शरीर संरक्षकाचा गुण कमी असून दिसतो, आहे की नाही. जसं कर्बोदकांमध्ये शरीराला उष्णता देण्याचा काय म्हणतात गुण जास्त आहे, तर शरीर संरक्षणाचा गुणधर्म त्याच्यामध्ये कमी आहे. आणि म्हणून तुम्ही भाज्यांचा वापर जर मसाले भात केला साध्या भाताच्या ऐवजी तर त्याच्यामध्ये शरीर संरक्षण करण्याचे गुण तुम्ही भाजीच्या माध्यमातून ॲड करू शकता किंवा त्याच्यामध्ये वाढवू शकता. तर अशा पद्धतीने आपण जोपर्यंत सगळ्या खाद्यपदार्थांचा, अन्नाच्या प्रत्येक गटाचा जोपर्यंत आपण सविस्तर अभ्यास करणार नाही तोपर्यंत आपल्याला कशासोबत काय खायचं याची माहिती कळणार नाही. आणि म्हणून हे जाणून घेण्याच्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी सविस्तर अभ्यास याचा करत आहोत. आणि त्याच्यामुळे या जे गुण नाही आहे ते गुण वाढवण्यासाठी आपण काय प्रयत्न करू शकतो हे आपल्याला या पॉईंटमध्ये अभ्यासायचं आहे. प्रथिनांमध्ये शरीर निर्माण करण्याची क्षमता आहे आणि त्याचबरोबर शरीरामध्ये झालेली पेशींची झीज आहे ती भरून काढणे आणि नवीन पेशीची निर्मिती करणे या बाजू आपल्या आहारातील कोणता पोषक घटक सांभाळतो? प्रथिनं सांभाळतं. शरीराला उष्णता आणि ऊर्जा देण्याचं काम कोण करतं? कर्बोदक आणि स्निग्ध पदार्थ करत असतात. आणि त्याच्यामुळे निसर्गाने प्रत्येक पोषक घटकाला आपापली जबाबदारी वाटून दिलेली आहे आणि या जबाबदारीनुसार प्रत्येक पोषक घटक आपल्या शरीरामध्ये गेल्यानंतर त्या त्या जबाबदारीची ते काय करतं, काम पूर्ण करत असतं. आणि त्याच्यामुळे पेशींचं जे शरीर निर्मितीचं जे महत्त्वाचं कार्य आहे ते कोण करतं? प्रथिनं करत असतं. आणि शरीराला उष्णता देण्याचं कार्य हे कर्बोदक आणि स्निग्ध पदार्थ करतात. शरीराचं संरक्षण किंवा शरीराच्या वेगवेगळ्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवण्याचं कार्य आपल्या आहारातील क्षार पदार्थ, जीवनसत्व आणि पाणी करत असतं. हे आपण अन्नाच्या कार्याच्या माध्यमातून शिकलेलं आहोत. याचा अर्थ असा की कोणताही अन्न घटक त्याची <coughs> दुसऱ्या अन्न घटकाशी सांगड घालावी लागते. म्हणजे एकाची कमतरता भरून काढण्यासाठी त्याला दुसऱ्या अन्न घटकाशी त्याची सांगड घातल्याशिवाय त्याच्यातले पोषणमूल्य आपल्याला वाढवता येत नाही. आणि म्हणून ही पोषणमूल्य वाढवण्यासाठी आपल्याला प्रत्येक पोषक घटकांचा सविस्तर अभ्यास केल्याशिवाय हा दर्जा आपल्याला वाढवता येणार नाही. आणि त्याच्यामुळे लेखिकेने अन्नाचा पोषण दर्जा सुधारणे ही बाब लेखिकेने खालील व्याख्येतून स्पष्ट केलेली आहे. पोषणाचा दर्जा सुधारणे म्हणजे काय, तर अनेक अन्न गटाची एकत्र गुंफण करून पाहिजे त्या पोषक घटकांची कमतरता पूर्ण करणे किंवा आधिक्याच्या प्रमाणामध्ये संघटन करणे आहे ना, म्हणजे कमी असेल तर वाढवणे आणि जास्त असेल तर कमी करणे. आणि आरोग्यवर्धकता त्या खाद्यपदार्थातून प्राप्त करून घेणे, म्हणजे तो पदार्थ आरोग्याच्या दृष्टिकोनातून किती फायदेशीर ठरेल अशा पद्धतीने त्या पदार्थाला रूपांतरित करणे, ही जी प्रक्रिया केली जाते त्याला काय म्हणतात, अन्नाचा पोषण दर्जा सुधारणे असे म्हणतात. तर हा पोषण दर्जा सुधारताना आपल्याला प्रत्येक अन्न गटाचे वैशिष्ट्य, कशात काय जास्त आहे कशात काय कमी आहे हे जाणून घेतल्याशिवाय आपल्याला अन्नाचा दर्जा वाढवता येणार नाही. आणि त्याच्यामुळे हा अन्नाचा दर्जा सुधारण्यासाठी आपल्याला अन्नाचे भौतिक आणि रासायनिक दोन्ही गुणधर्म अभ्यासणे आवश्यक आहे. म्हणून खाद्यपदार्थ शिजवल्यास त्यामध्ये खालील दोन प्रकारचे बदल दिसून येतात. बाह्य घटक म्हणजे त्याचा सुगंध येतो, त्याचं पोत बदलतं आणि त्याच्या आकारमानामध्ये वाढ होते आहे ना. एक वाटी तांदूळ जर तुम्ही शिजवला तर त्याचा एक छोटं पातेलभर त्याचा भात होतो, त्याचा रंग बदलतो, कच्चे तांदूळ वेगळे दिसतात, शिजल्यानंतर भात झाल्यानंतर त्याला वेगळा रंग प्राप्त होतो. आणि समजा या रंगामध्ये तुम्हाला आणखीन विविधता आणायची असेल तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मसाले घालून त्याचा रंग, सुगंध, त्याची चव याच्यामध्ये तुम्ही आणखी काय करू शकता, वृद्धी करू शकता. आणि म्हणून बाह्य बदलामध्ये रंग, पोत आणि आकारमान यांचा समावेश होतो. आंतरिक बदलामध्ये त्याचा सुगंध जो वाढतो, त्याची चव वाढते आणि भोज्य घटकावर जो परिणाम होतो, हे त्या अन्न घटकाचे काय झाले, आंतरिक बदल झाले. तर आपल्याला का बाह्य बदल आणि आंतरिक बदल काय होतात हे जाणून घ्यायचं आहे आणि त्यानुसार त्या पदार्थाला जास्तीत जास्त आकर्षक, दिसायला आकर्षक आणि जास्तीत जास्त पोषण आणि भरपूर युक्त असं आपल्याला अन्न शिजवायचं आहे. आणि त्याच्यामुळे या खाद्यपदार्थांचा आपल्याला बाह्य घटक कोणत्या, आंतरिक घटक आहे, कशात काय बदल होतो हे अभ्यासणे आवश्यक आहे. खाद्यपदार्थांचा पोषणविषयक दर्जा सुधारण्यासाठी वर दिलेल्या दोन्ही प्रकारच्या बदलांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, है ना. रंगांमध्ये खूप बदल होणार नाही, पोतांमध्ये खूप बदल होणार नाही. काही घरांमध्ये भाज्या थोड्याशा कडक कमी शिजलेले आवडतात, काही घरांमध्ये एकदम जास्त शिजलेले आवडतात. वृद्ध व्यक्तींसाठी करताना आपण एकदम मऊ शिजवतो, परंतु लहान मुलांसाठी शिजवताना थोडंसं कडक शिजवतो, जेणेकरून चावतील ते मुलं आणि त्यांच्या दातांना व्यायाम होईल. आणि अशा पद्धतीने आपण त्या अवयवांचा वाढीच्या किंवा विकासाच्या दृष्टिकोनातून अन्नपदार्थ कमी जास्त शिजवत असतो. आणि त्याच्यामुळे अन्नपदार्थामध्ये हे दोन्ही बदल करताना नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, कारण अन्न हे दिसायला आकर्षक व सत्वयुक्त दोन्ही असणे आवश्यक आहे. फक्त पदार्थ दिसायला जर चांगला आहे पण त्याच्यात पोषक घटक नाही आहे तर त्या पदार्थाचा आपल्या शरीराला उपयोग होणार नाही, किंवा पोषक घटक खूप आहे आणि पदार्थ दिसायला जर चांगला नसेल तरी तो पदार्थ दिसायला चांगला नसल्यामुळे खाण्याची इच्छा होणार नाही आणि खाण्याची इच्छा जर होत नसेल तर तो पदार्थ खाल्ला जाणार नाही आणि जोपर्यंत पदार्थ खाणार नाही तोपर्यंत त्याचे पोषक घटक शरीराला मिळणार नाही. आणि त्याच्यामुळे अन्न शिजवताना ते दिसायला पण आकर्षक असायला पाहिजे आणि त्याच्यातील पोषक घटक पण काय म्हणतात अबाधित राहिले पाहिजे. या दोन्ही गोष्टींचा विचार करून आपल्याला अन्नाचे पोषण दर्जा अन्नाचा वाढवायचा आहे. खाद्यपदार्थांचा पोषण दर्जा सुधारण्याचा हेतू साध्य करीत असताना खाद्यपदार्थामध्ये होणाऱ्या परिणामांची माहिती असणे आवश्यक आहे. म्हणजे जेव्हा आपण खाद्यपदार्थ शिजवतो त्याच्यामध्ये काय काय बदल होतात त्यांची अपेक्षा किंवा ते बदल जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही त्या बदलाला काय करता, त्या बदलाला स्वीकारता आणि त्यानुसार अन्नपदार्थ शिजवण्याचा तुम्ही काय करता, प्रयत्न करता. सगळ्यात पहिला जर कोणता बदल होत असेल पदार्थामध्ये तर तो होतो बाह्य बदल आणि बाह्य बदलामध्ये रंगांमध्ये <clears throat> बदल होतो. अन्नपदार्थात उष्णतेने बदल घडून येतात, विविध बदल घडून येतात. काही बदल स्वीकारणीय असतात आहे ना, ते आपण एक्सेप्ट करतो, तर काही आपल्याला नकोसे वाटतात, ते आपल्याला आवडत नाही, पण तरीही ते हे जे बदल आहे ते बदल आपल्या नियंत्रणात नाही आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं नियंत्रण आपल्या दृष्टीने करू शकतो, पण पूर्णपणे त्याच्यामध्ये आपल्याला बदल करता येत नाही आणि त्याच्यामुळे रंगातील बदल काही आपण स्वीकार करतो आणि काही आपल्याला नकोसे होतात. असं उदाहरण दिलेलं आहे की न शिजलेल्या फळभाज्यांचे आणि भाज्यांचे रंग कसे असतात, आकर्षक वाटतात आहे ना. पालक भाजी तुम्ही जेव्हा कच्ची पाहता आहे ना बाजारामध्ये टोपल्यांमध्ये, तेव्हा ती छान हिरवी कंच दिसते, पण शिजवल्यानंतर जर तुम्ही त्याच्यामध्ये टमाटा टाकला तर त्या भाजीला थोडासा ही पिवळट हिरवा रंग येतो. परंतु बिना टमाटे न टाकलेली पालक भाजी जर तुम्ही पाहिली तर ती थोडीशी आणखीन कंच हिरवी होऊन जाते, म्हणजे हिरवा रंग आहे. तुम्ही रंगांचे छटा मागच्या वर्षी अभ्यासलेला आहे ना, तर त्या छटेनुसार तुम्हाला लक्षात येईल की पदार्थांचे रंग कसे बदलत असतात आणि त्याच्यामुळे कच्चे फळं आणि भाज्या यांचे रंग जास्त आकर्षक असतात. शिजवल्यानंतर त्यांच्या रंगांमध्ये काय होतो, बदल होत जातो. शिजवल्यावर त्यात आंतरिक आणि बाह्य बदल घडून येतात, त्यामुळे फळभाज्या व फळांचे रंग आधीसारखे आकर्षक वाटत नाही. शिजण्याच्या माध्यमाने रंग बदलतो आणि त्याच्यामुळे रंगांमध्ये हा सगळ्यात बाह्य बदल आपल्याला घडून आलेला दिसून येतो. तर अशा प्रकारे आपण रंगांमध्ये काय बदल होतो हे या ठिकाणी अभ्यासलं. त्याच्यानंतरचा जरी तुमच्या डोळ्यासमोर व्हिडिओ नसला तरी मी तुम्हाला शिकवते, नंतर याचे मी तुम्हाला फोटो पाठवून देईल, जेणेकरून तुम्हाला ते सहज किंवा समजायला थोडंसं सोपं होईल. किंवा या ठिकाणी आपण थांबूया. पुढचा काय म्हणतात भाग आहे किंवा दुसरा जो घटक आहे हरितद्रव्य, त्याचा मी आधी तुम्हाला स्क्रीनवर फोटो टाकते आणि ते पाहिल्यानंतर जर तुम्ही जर ते शिकल्या तर ते तुम्हाला समजायला.